या देशाला राज्यघटना ज्यांनी दिली, संविधान ज्यांनी दिलं आणि इथल्या दबला पिचलेला जो समाज आहे या समाजाला मातीतून वर काढण्याचं काम ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, भीमराव आंबेडकरांनी केलं, त्यांच्या अस्थी, पवित्र अस्थी असं म्हणतात, पानगावमध्ये आणल्या गेल्या आणि त्यानंतर पानगावच्या या नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींना अभिवादन करण्यासाठी मराठवाड्यातला जनसागर या ठिकाणी उसळताना दिसतोय आणि त्यानिमित्तानं या अस्थी ज्यांनी आणल्या त्यांचे वारस असलेले आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय तसंच पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आपला दर्जा आणि आपलं कामगिरी करत असलेले विष्णू आचार्य आपल्यासोबत, संपादक विष्णू आचार्य आपल्यासोबत आहेत. या 6 डिसेंबरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं जमा होत असलेले या ठिकाणचा जनसमुदाय आणि त्यानिमित्तानं इथं केल्या गेलेल्या व्यवस्था आणि या सगळ्यांच्या बाबीने आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today. आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं जो अफाट जनसागर या ठिकाणी एकत्रित होतोय, या संदर्भानं पानगावकर आणि ही जी ट्रस्ट आहे चैत्य स्मारकाची, यांच्या वतीने काय काय सुविधा या ठिकाणी दिल्या जात आहेत, या संदर्भात आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम धन्यवाद. बाबासाहेब आंबेडकरांचं ज्यावेळेस 6 डिसेंबरला 1956ला महापरिनिर्वाण झालं आणि पानगावमधील जे आंबेडकरी अनुयायी होते 5-7 जण मोठ्या कष्टानं pangaon ते कुर्डवाडी, कुर्डवाडी ते मुंबई असा प्रवास करून त्या ठिकाणी रक्षाविधीच्या कार्यक्रमाच्या वेळेस त्यांनी ते विनंती करून दर्शनाची विनंती केली होती. त्या समता सैनिक दल असेल, पोलीस असेल, यांनी त्यांना दर्शन करून लागले जाण्याची विनंती केली. परंतु दर्शन करत असताना लिंबाजी आचार्य यांनी मध्ये दर्शन करत असताना हात मध्ये घातला आणि त्या अस्थी आपल्या पानगावपर्यंत या महत् कष्टाने या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आता 1956ला या ठिकाणी अस्थी जरी आणलेल्या असल्या तरी मधला जो काळ आहे जवळपास 30 वर्षाचा, त्या 30 वर्षाच्या काळामध्ये या अस्थींचं स्मारक या ठिकाणी उभा राहू शकलं नाही. त्याचं कारण त्यावेळेची परिस्थिती आणि त्यावेळेसचे असलेले जे कार्यकर्ते होते त्यांना सगळ्यांना नोकरीच्या उद्देशाने ते सगळे परगावी असल्यामुळे ते या ठिकाणी स्मारक उभं राहू शकलं नाही. परंतु गेल्या 15 वर्षापासून हे स्मारक उभाच करायचं या जोशाने सर्व पानगावकर मंडळी, ट्रस्ट आणि येथील समाज बांधव एकत्र झाला आणि मग ते या ठिकाणी स्मारक उभारायचे. ज्यावेळेस याला प्रसिद्धी पत्रकारांच्या माध्यमातून देण्यात आली त्यावेळेस आपण पाहत आहात की हा लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी आपल्या मुक्तिदात्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येताना दिसत आहे. आणि सोयी सुविधा जर म्हटलात तर आम्ही ट्रस्टच्या वतीनं, पानगावकरांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं आम्ही इथं जे आंबेडकरी अनुयायी केवळ मराठवाड्यातूनच नाही तर शेजार असलेल्या कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा या राज्यातूनही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. मराठवाड्यातील तर म्हणजे ज्यांना मुंबईला जाणं शक्य नाही 6 डिसेंबरला, ते सर्व भीमानुयायी या pangaon येथील असलेल्या हस्तींना अभिवादन करण्यासाठी येतात. pangaon डॉक्टर Babasaheb Ambedkar स्मारक ट्रस्टच्या वतीनं आम्ही आलेल्या सर्व अनुयायांसाठी म्हणजे कसलीही गैरसोय त्यांची होणार नाही याची आम्ही खबरदारी घेत असतो.
एकंदरीत मागच्या 2-3 वर्षापासून बघतोय आपण अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन आहे आणि अवघ्या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जाण्यानं दुःख झालेलं असताना सुद्धा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिक बाजू तपासली असता इथला प्रत्येक समाजाला मुक्तिदाता जसं तुम्ही आता म्हणालात तसं त्यांनी रूढीच्या, परंपरेच्या, प्रथेच्या जोखडातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुक्त केलं. परंतु आज आपण या ठिकाणी बघतोय त्याच परंपरेला, त्याच रूढीला कवटाळत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी चैत्यभूमीमध्ये मात्र पानगावच्या यात्रेचं स्वरूप येताना दिसतंय. याच्यावरती आपण काय म्हणजे हे करणार आहात उपाययोजना आणि हे यात्रेचं प्राप्त होणारं स्वरूप बदलून एक वैचारिक दिवस महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी विचारांची देवाणघेवाण व्हावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जनमानसात रुजावा या दृष्टीनं आपले काय प्रयत्न असणार आहेत पानगावकर म्हणून, पत्रकार म्हणून आणि एक वैचारिक व्यक्तिमत्व म्हणून काय भूमिका काय?
अगदी सत्य आहे ते, कारण 6 डिसेंबर हा आपल्या मुक्तिदात्याचा महापरिनिर्वाणाचा दिवस, परंतु या ठिकाणी येणारी गर्दी पाहता या गर्दीला कॅश करण्यासाठी जे काय छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांनी त्यांना कितीही सांगितलं की या ठिकाणी जत्रेचं स्वरूप येणार येऊ देऊ नका, तरी ते म्हणजे काही जणांना म्हणजे काही जणांचे असं आहे की काही जण कमर्शियल देखील म्हणजे या ठिकाणचा तसं बघितलं तर 2 ट्रस्टींचा या ठिकाणी कारभार आहे, एक chaitya smarak ट्रस्ट आणि एक फक्त स्मारक ट्रस्ट असा आहे. इथली जे आस्तीपसली स्मारक ट्रस्ट आहे यांनी नेहमीच आजपर्यंत की या ठिकाणी जत्रेचं स्वरूप येणार नाही, या ठिकाणी केवळ आणि केवळ बाबासाहेबांचंच साहित्य मिळेल, मग ते पुस्तक असतील, कॅसेट असतील किंवा आणखी काही बाबासाहेबांचं असतील किंवा प्रबोधनाचे कार्यक्रम असतील, या पलीकडे घेऊ नयेत असा आमच्या स्मारक ट्रस्टचा आमचा निर्धार आहे. आणि आम्ही तसं प्रशासनाला वेळोवेळी म्हणजे जत्रेचं स्वरूप येऊ नये, या ठिकाणी दारू विकली जाऊ नये किंवा आणखी काय जे काही गैरमार्ग आहेत त्याचा वापर होऊ नये म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. परंतु काही जाणीवपूर्वक म्हणजे पैशाच्या उद्देशाने करत असतील तर ते त्यांना लखलाभ.
आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत. हे स्मारक खरं तर स्मारक यालाच म्हणता येईल, पण मग याच्या विकासाच्या दृष्टीने आपली काय उपाय, काय योजना, काय भविष्यामध्ये काय प्रयोजन आपण केलेलं आहे?
हा, त्यात एक दुर्दैव आहे की डॉक्टर Babasaheb Ambedkar स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब chaitya smarak मुळामध्ये हे इथलं अस्थिचं स्मारक 1986 सर्व जाती धर्माचे सगळे ट्रस्टी मिळून ते निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यासाठी इथं स्मारक उभा राहावं याच्यासाठी म्हणजे पूर्ण गावांनी सर्वांनी प्रयत्न केला, परंतु दुर्दैव असं की इथं येणारा फंड दुसऱ्या ट्रस्टला गेला आणि आमच्याकडे अस्थि म्हणजे त्यांच्याकडे अस्थि नसताना देखील तोच फंड त्या ठिकाणी वापरला.
समोर उभे असलेल्या महिलांना विनंती आहे, कृपया आपण जागा मोकळी करून घ्या. चला सर्व महिलांना डाव्या बाजूला उभ्या असलेल्या सर्व महिला बाहेर जा. गर्दी जागा असेल तर त्यांना बाहेर जागा द्या.
त्याच्यामुळे आजही बाबासाहेब या मातीच्या ढिगाऱ्याखाली आहेत. हे अत्यंत दुर्दैवी आहे. खरं म्हटलं तर हे स्मारक केव्हाच उभं राहिलं असतं, परंतु ते होऊ शकलं नाही.
कसल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची सर्वांची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
कुणाचे म्हणजे दोन्ही ट्रस्टच्या वाद बनण्यापेक्षा आता तो विषय थोडा वेगळा आहे.
सर्व दलाचे सर्व कार्यकर्ते, व्यवस्थापनाचे सर्व कार्यकर्ते, स्वयंसेवक, पोलीस कर्मचारी बांधव हे सर्वजण या ठिकाणी अथक परिश्रम घेत आहेत.
एकंदरीत या ठिकाणी दोन ट्रस्ट आहेत, चैत्य स्मारक ट्रस्ट आणि स्मारक ट्रस्ट. स्मारक ट्रस्टचे हे सदस्य आहेत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. chaitya smarak ट्रस्टचे जे अध्यक्ष असतील किंवा इतर कोणी पदाधिकारी असतील यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊन या ठिकाणी होत असलेलं यात्रेचं स्वरूप आणि इथं विचारांचं माहेरघर का केलं जात नाही, का होत नाही, या संदर्भाने सुद्धा आपण अध्यक्षांशी चर्चा करणार आहोत.
अनुयायांची कुठेही गैरसोय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेत आहोत. कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे, दर्शन झाल्यानंतर लागलीच आपण जागा मोकळी करून घ्यायची आहे, कारण प्रचंड असे अनुयायी बाबासाहेबांच्या अस्थीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
तोपर्यंत पाहत राहा news Maharashtra today. News Maharashtra today साठी मी त्रिशरण मोगावकर, latur.